गावरान मोठी मिरची, गावरान फाफडा मिरची बियाणे आमच्याकडे उपलब्ध आहे. तरी आपण आमच्याशी संपर्क करू शकतात. दरवर्षी आम्ही ह्या मिरचीची लागवड करतो. इथे हिरवी मिरचीचं बी जबरदस्त उत्पादन येते आणि लाल मिरचीचं बी भरपूर उत्पादन येते. लाल आणि हिरवी अशा दोघा दोघीसाठी याचा यूज होतो. बाजारात भाव चांगले राहिले तर हिरवी मिरची सुरू राहिली, नाही तर लाल करून घ्यायची. ग्रामीण भागात परिवार पूर्ण वर्षाची मिरची पावडरसाठी ही ओली मिरची जास्त करून खरेदी करतात आणि व्यापारीसुद्धा हिला चांगला भाव देतात. त्यामुळे ही ओली लाल मिरची विकली जाते, कोरडी करून विकली जाते. तरी आपण गावरान मोठी मिरची, गावरान फाफडा मोठी मिरची याच्या बियाण्यासाठी आमच्याशी संपर्क करू शकतात. आमचा बियाणे आपल्या ॲड्रेसवर घरपोच येईल. कोरिअर अथवा पोस्ट पार्सलने बियाणे होम डिलिव्हरी पाठवले जाईल. तरी आपण बियाण्यासाठी आमच्याशी संपर्क करू शकता. अतिशय उत्पादकक्षम, चविष्ट, तिखट आणि अधिक मागणी असलेला हा वाण आहे. तरी आपण बियाण्यासाठी संपर्क करावा. धन्यवाद.